सर्व बंधू भगिनींनो, या संस्थेचा एक कार्यकर्ता म्हणून मला आज खूप आनंद होतो आहे की आपण इतक्या मोठ्या संख्येने आलात आणि हा विषय याची चर्चा ऐकण्याचं आपण मान्य केलं. सत्य कधी कधी सांगूही नये, विचारातही घेऊ नये, पण या कार्यक्रमाला कुठेही प्रसिद्धी मिळाली नाही, बरोबर आहे. आजच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा कुठे नाही. त्यामुळे आपण आमच्यावर विश्वास ठेवला आणि आम्ही आपल्यावर विश्वास ठेवला, म्हणून हा कार्यक्रम इतका मोठा आहे. मला त्याचं काही <clears throat> फारसं वाटलं नाही, संस्थेचा एक कार्यकर्ता म्हणून जरूर वाटलं, पण मग मी मार्क्सचा चेला आहे की डायलेक्टिक्समध्ये हे तर चालणारच, हे नसेल तर मग डायलेक्टिक्स कशाचं? तो एक भाग झाला. आज जेव्हा देशामध्ये असं वातावरण आहे की हे दोन शब्द नको आम्हाला, तर माननीय सर्वोच्च न्यायालयाने नोव्हेंबर 24 मध्ये जजमेंट दिलं आणि ते तत्कालीन याच्या अगोदरचे जे चीफ जस्टिस ऑफ इंडिया होते संजय खन्ना, त्यांच्या सहीचं जजमेंट आहे. त्यांनी हे सांगितलं, हे दोन्ही शब्द आमच्या व्यवहारामध्ये, आमच्या संस्कृतीमध्ये, आमच्या सामाजिकतेमध्ये मिसळलेले आहेत, हे काढून टाकता येत नाही. आणि दुसरं त्यांनी एक महत्त्वाचं वाक्य लिहिलंय त्याच्यात. त्यांनी असं म्हटलं की 76 साली हे शब्द टाकले गेले संविधानात, आज 44 वर्षांनी त्याला चॅलेंज होत आहे, याच्यामुळे मला जरा दुःख वाटतं. आणि त्यामुळे आपण समाज म्हणून कुठे चाललो आहोत याचा गांभीर्याने विचार करण्यासाठी आपण हा कार्यक्रम आयोजित केला. याचे दोन भाग आहेत. एक भाग असा आहे की समाजवादाचा. आजच्या तीनही व्याख्यात्यांची जी भाषणं झालीत ती अतिशय अतिशय सुंदर झालीत.
आणि म्हणून मी काही अध्यक्ष म्हणून त्याच्यावर बोलत नाही आहे, मी एक आपल्यापैकी एक आणि एक ॲडिशनल वक्ता म्हणून आपल्यासमोर बोलतोय की ज्या वेळेला भांडवलशाहीने आणि खाजगी मालमत्तेने श्रमिकांची इतकी पिळवणूक केली, त्याचं वर्णन नाही करत मी, त्यात महिला, लहान मुलं सगळेच, की त्याच्यावर अमेरिकेमध्ये आणि युरोपमध्ये विशेषतः रणकंदन झालं, श्रमिक हारले. पण मार्क्सनी सांगितलं की तुम्हाला स्वतःलाच लढायचं आहे आणि तुम्हाला सामाजिक न्याय स्वतःलाच मिळवायचा आहे. हाच संदेश मी मार्क्सचा म्हणून तुम्हाला दिला तर त्याच्यात काही खूप मोठी गोष्ट नको की हे सगळं आपल्याला करायचं आहे. मग आजचा मुद्दा काय आहे कळीचा, की यांत्रिकी उत्पादनाची भांडवलशाही गेली, मग कॉम्प्युटरची आली, आज कृत्रिम बुद्धिमत्तेची आली, येते आहे. परंतु मी लिहितोय आहे त्याच्यावर की प्रत्येक टेक्नॉलॉजिकल चेंजने, प्रत्येक तांत्रिक बदलाने श्रमिकांचं शोषण तेवढंच केलं. पूर्वी फार वाईट होतं ना, आता फार चांगलं आहे वगैरे वगैरे, ते नाही आहे. त्याच्या जोडीला आणखीन आहे की पूर्वी ते नुसतं शोषण होतं, आज त्याच्याबरोबर अनिश्चितता आणि चिंता या जोडल्या गेलेल्या आहेत. कालच्या वर्तमानपत्रातली बातमी आहे, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा रिपोर्ट आहे. आपण म्हटलं ना की भारत हा सगळ्यात वेगाने वाढणारा अर्थव्यवस्था आहे, मंजूर. कालचा रिपोर्ट सांगतो, काही काही त्याच्यातले आकडे विषमतेचे रावलजींनी फार चांगले कोट केले. हा कालचा रिपोर्ट असं म्हणतो की देशामध्ये 50%च्या वर मुलं, लहान मुलं स्टॅग्नेटेड आहेत, त्यांची ग्रोथ होत नाही आहे, त्यांची वाढ होत नाही आहे. हे काय विकासाचा परिणाम आहे का? मग विकास गेला कुठे? देशाच्या संपत्तीचं आणि रोज दरवर्षी निर्माण होणाऱ्या उत्पन्नाचं जे वाटप आहे, income distribution and distribution of wealth, त्याचे भारत सरकारचे आकडे भारतातले जे अर्थशास्त्रज्ञ इंग्लंडमध्ये काम करतात त्यांनी केलेलं आहे. आणि फार मजेदार गोष्ट आहे की 91 सालापर्यंत आपण कुठला तरी लंगडा लुला समाजवाद अंमलात आणत होतो, चुका असतील त्याच्यात 100, परंतु विषमतेतली वाढ कमी होती, विषमतेतली वाढ कमी होती. माझ्याजवळ माझ्याही मोबाईलमध्ये ते टेबल आहे, रेक्झिनचं एक मोठा हे आहे, परंतु मी तुम्हाला ते आकड्यांनी करत नाही. 91 साली आपण नवीन आर्थिक धोरण स्वीकारलं, आर्थिक खूप स्वातंत्र्य देऊन दिलं, त्याचा परिणाम मग रावल साहेब म्हणाले ते आहे की 10 आणि 20% लोकांच्या जवळ आयुष्याने 90% संपत्ती. मग त्याच्यात वर्गीकरण असं केलेलं आहे की 40% हा मध्यम वर्ग, 50% हा खालचा मजूर वर्ग, मग राहिले किती 10%, तर 10% वरचा श्रीमंत वर्ग. लक्षात घ्या, त्या आकड्यांचा निचोड मी तुम्हाला सांगतो आहे. ते आकडे असं दाखवतात की 91 सालानंतर आतापर्यंत 40% मध्यम वर्ग आणि 50% मजूर वर्ग यांचं उत्पन्नातलं प्रपोर्शन, हिस्सा कमी झाला. म्हणजे 90% झाले ना. 50% मध्यम वर्ग, 50% मजूर वर्ग आणि 40% मध्यम वर्ग, या 90% लोकांचं प्रत्येक 10 वर्षांनी मोजलेलं उत्पन्नातला हिस्सा कमी झालेला आहे. मग तो जातो कुठे आहे ते काही मला सांगायची गरज नाही, तुम्हाला रोजचं माहीत आहे. तुम्ही वर्तमानपत्र वाचलं की तुम्हाला हेच वाचायला मिळतं, ते 10%कडे जातं. आता मला सांगा की 91 सालापासून नवीन आर्थिक धोरण स्वीकारल्यापासून कोणाला माहिती नव्हतं की याच्यातून विषमता वाढणार आहे म्हणून? प्रत्येक प्रधानमंत्र्याला माहीत नव्हतं, प्रत्येक अर्थमंत्र्याला माहीत नव्हतं की फ्री इकॉनॉमी ही अशीच वागते. तरी सांगितलं गेलं की तुम्ही सुखी व्हाल, सुखी व्हाल, सुखी व्हाल. आम्ही पण त्यांच्या प्रेमापोटी हो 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 म्हणून.
आणि आज मग आम्ही 80 कोटी लोकांना फुकट धान्य द्यायला लागलो. त्या आमच्या कोणत्या भगिनी आहेत, त्या बहिणी आमच्या लाडक्या आहेत, लाडक्या आहेत. आज आजचा आकडा आहे सकाळचा, 46 लाख भगिनी या बोगस आहेत, आजचा अपात्र आहेत. आणि नुसते अपात्र नाही, पुरुषांनी सुद्धा भगिनी म्हणून घेतलेली आहे. हे काय आहे? हे आर्थिक धोरण आहे? या धोरणामागे काही व्यवस्थित प्लॅन आहे लोकांचा? आणि मग आपण संविधानाकडे येतो, त्या दोन शब्दांकडे. तर युरोपमध्ये जेव्हा मार्क्स लिहित होते त्यावेळेला मजुरांचं शोषण व्यापारी वर्ग करत होता, कारखानदार करत होता, राजे रजवाडे करत होते आणि धार्मिक संस्था सुद्धा करत होत्या, है ना. आणि त्याच्यातून हे आलं किंवा आम्हाला त्या धर्माशी काही कर्तव्य नाही, तो धर्म आपल्या जागी राहू द्या, आम्हाला हे रोजचं पाहायचं आहे. म्हणून ते सेक्युलरिझम आलं. आम्हाला आमचे भौतिक प्रश्न सोडवायचे आहेत, तो धर्म अध्यात्म सांगतो, ठीक आहे. आणि म्हणून मग आज आम्ही त्या धर्माधर्माच्या रूपाने एकमेकांमध्ये मतभिन्नता आणणे हे नैतिक आहे का? तुम्ही कायदा कराल, तुम्ही संघटना कराल, तुम्ही हे कराल, ते नैतिक आहे का, हा प्रश्न येतो. आणि नैतिक जर नसेल तर संविधानामध्ये माझ्या दृष्टीने पाहाल तर दोन्ही विषय, समाजवाद आणि धर्मनिरपेक्षता, चारच शब्दामध्ये, पहिल्या चार शब्दात प्रियांबलच्या, आम्ही भारताचे लोक म्हटलंय का की हिंदू, बौद्ध, मुस्लिम, शीख, आम्ही सगळे आहोत त्याच्यात. आम्ही सगळे आहोत म्हणजे धर्मनिरपेक्षता किंवा सर्वधर्म समभाव नाही का? तिथे आहेच, त्या चार शब्दांमध्ये आहे. आणि जर आम्ही असं म्हटलं की आम्ही भारताचे लोक आणि सर्वच आहोत आम्ही, तर त्याच्यामध्ये एकाला गरीब ठेवायचं, दुसऱ्याला श्रीमंत होऊ द्यायचं, हे नैतिक आहे का? तुम्ही म्हणाल की परिस्थितीचा परिणाम आहे, टेक्नॉलॉजीचा परिणाम आहे वगैरे वगैरे, तुम्ही काय करता? आणि संविधानात दिलेलं असताना तुम्ही असं का होऊ देता?
तुम्हाला संविधानाची गरज काय मग? जर मनाप्रमाणेच करायचं असेल तर संविधानाची गरज काय? आणि मग संविधानामध्ये समाजवाद कसा लिहिलाय आंबेडकरांनी ते मी सांगतो. पहिले तर प्रिएम्बलमध्ये आहेच, मग सगळ्यांचं आर्टिकल 14 मध्ये सगळ्यांना समान वगैरे वगैरे ते आहे. सगळ्यांना फंडामेंटल राईट्स दिलेले आहेत, मूलभूत अधिकार, चांगलं जीवन जगण्याचे, शिक्षण मिळण्याचे, आरोग्य मिळण्याचे, ते सगळ्यांना दिलेले आहेत. तिथे धर्माचा उच्चार नाही आहे, पण सगळ्यांना म्हटल्यानंतर आपण ते तत्व फंडामेंटल राईट्स 1947 पासून 2025 पर्यंत पाळले का? कोणत्या कालखंडात पाळले आणि कोणत्या कालखंडात नाही पाळले, याचा तो विचार करणं आवश्यक आहे तुम्ही आम्ही. आणि मग पार्ट 2 मध्ये म्हणजे पार्ट 4 मध्ये संविधानाच्या directive principles of state policy म्हणजे राज्याच्या धोरणांचं निदेशक काय असावे तत्व, त्याच्यात आर्टिकल 49 मध्ये लिहिलेलं आहे की देशाची संसाधनं ही मोजक्या लोकांच्या हाती पडतील आणि सार्वजनिक लोकांचं नुकसान होईल असं होऊ देऊ नये, लिहिलेलं आहे. आणि लोककल्याणाकरता ही साधनं वापरली जातील, त्याचं कॉन्सन्ट्रेशन ऑफ वेल्थ होणार नाही, इन्कम होणार नाही, हे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपलमध्ये लिहिलेलं आहे. आता ते काय पुन्हा पुन्हा लिहायची गरज आहे का? अंमलात आणा ना तुम्ही. आणि प्रत्येक राजकीय पदाधिकारी आमचा संविधानाची शपथ घेतो ना की मी संविधान अंमलात आणेन. अरे वा, मग तुम्ही सुरुवात करा ना we the people पासून. शहरातल्या मुलांना चांगल्या शाळा, खेड्यातल्या मुलांना वाईट शाळा, हे कुठलं धोरण आहे संविधानातलं? आणि मग ती मुलं जी अन्न मिळत नाही म्हणून, पोषक अन्न मिळत नाही म्हणून, आरोग्याच्या सोयी मिळत नाहीत म्हणून, चांगल्या शाळा मिळत नाही म्हणून जी मागे राहतात ती परमनंटली मागे राहतात. कारण आयुष्यात शिकण्याचं वय गेलं, आयुष्यामधलं शिकण्याचं वय गेलं म्हणजे सगळं गेलं.
हे आम्हाला जगातलं एक मोठं राष्ट्र म्हणून समजत नाही का, कळत नाही का? आणि समजतही असेल आणि कळतही असेल तर मग सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की हे वळत का नाही? कळतंय तुम्हाला, समजताय तुम्हाला, पण केलं जात नाही. आणि केले जात नसेल तर मग संविधानाची शपथ कशाला घेता? लोक आपापलं पाहून घेतील जे काय आहे ते. पण जेव्हा आपण संविधानाची शपथ घेऊन सांगतो त्यावेळेला आंबेडकरांनी प्रिएम्बलमध्ये, फंडामेंटल राईट्समध्ये आणि डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्समध्ये सोशलिझम टाकलेलं आहे. त्याला तुम्ही सोशलिझम म्हणा की नका म्हणू, ते 49 सालापासून आहे, आजचं नाही आहे. आणि म्हणून मग चीफ जस्टिस जे म्हणाले किंवा तुम्ही 76चे शब्द आज काढा म्हणता 44 वर्षानंतर, याला काय कारण आहे? म्हणजे एक तर तुम्ही इम्प्लिमेंटच केलं नाही आणि आता म्हणता ते काढून टाकतो. याचा विचार तुम्हाला ना आपल्याला करायचा आहे. आता मी धर्मनिरपेक्षतेबद्दल बोलतो. आम्ही सगळे सर्व धर्म समभाववाले लोक आहोत. ती आमची संस्कृती आहे. आणि त्या संस्कृतीचं जर सगळ्यात चांगलं उदाहरण द्यायचं असेल तर मी भाषण सुरू करण्याच्या आधीच डॉक्टर रावलला सांगितलं की मी लंगरचं उदाहरण देणार आहे. देणारा आपलं नाव सांगत नाही आणि घेणारा कोण आहे हे विचारत नाही, फक्त मानवीयता त्याच्यात आहे. अशी संस्कृती काही हलकी आहे का आमची संस्कृती? कोविडमध्ये नागपूरमध्ये मुंबई पुण्याकडून येणाऱ्या लोकांना अन्नधान्य मिळावं, जेवण मिळावं म्हणून आमचे गुरुप्रीत सिंग आणि त्यांचा ग्रुप, भगतसिंग ग्रुप, तो सगळं अन्नधान्य आणि जेवण वाटत होता. त्याच्या पुढचं विचारून घ्या तुम्ही. त्या भागात राहणाऱ्या वेश्या तिथे आल्या त्या केंद्रावर की आम्हाला भूक जेवायला द्या, कारण आमच्याकडे लोक येत नाहीत. सरकारने काय केलं हे माहीत नाही का? जितके मजूर मुंबई दिल्लीकडून आपापल्या गावाकडे आलेत, किती उद्योजकांनी त्यांना तिकीट काढून दिलं असेल?
मग पुढचा प्रश्न, का नाही? का नाही? रात्रंदिवस तुमच्यासाठी ते उत्पन्न निर्माण करतात, संपत्ती निर्माण करतात आणि आपत्ती आल्यामुळे ते घरी जातात, त्यावेळेला तुम्ही तिकीटही काढून देत नाही. ही मानवीयता कुठे आहे? जेव्हा कोणी एक अमेरिकन प्रेसिडेंट आले होते भारतामध्ये, तर ते त्यावेळच्या भारत सरकारला असं म्हणाले की बाबा म्हणे मला काही कळून नाही राहिलं, म्हणे तुम्ही कसे काय लोक आहेत. तर ते म्हणाले बा काय झालं? नाही म्हणे इतके धर्म, इतके भाषा, इतक्या परंपरा, हे तुम्ही सांभाळता कसं? अरे तेच तर आमचं वैशिष्ट्य आहे की हे सगळं सांभाळतो आम्ही आणि रोज हसून बोलून जगतो सुद्धा आम्ही. हे सगळं आपल्याजवळ संचित असताना, ही मूल्य आपल्याजवळ संचित असताना की आम्हाला कोणी सांगायची गरज नाही, आम्ही जगतो असे. म्हणजे मला एकदा मी असं बोललो एका भाषणामध्ये की मुंबई हे सगळ्यात धर्मनिरपेक्ष किंवा सेक्युलर असं शहर आहे आणि त्याच्या खालोखाल नागपूर आहे. आपले मित्र श्रोत्यांमध्ये होते, नाही म्हणे नागपूर नंबर 1 आहे. आम्हाला अभिमान आहे त्याचा. आम्ही एकमेकाशी बोलताना कधी भाषा पाहत नाही ना ते त्याचा धर्म पाहत नाही ना त्याची जात पाहत नाही. आम्ही आपले व्यवहार करतो लोकांच्या करता, ते आमचं वैशिष्ट्य आहे. मी MBAचा डायरेक्टर होतो. मुलांची ॲडमिशन झाली तर एक तामिळनाडूचे पालक ते थांबून माझ्याकडे आले. म्हटलं भाऊ काय झालं? नाही म्हणे माझ्या मुलाची ॲडमिशन झाली. म्हटलं मग आता काय राहिलं? नाही म्हणे माझ्या मुलाच्या विरुद्ध डिस्क्रिमिनेशन होईल का अभ्यासामध्ये मार्क देण्यामध्ये? म्हटलं मग तुम्ही काय बोलता? तर म्हटलं मी नागपुरात जेव्हा आलो विद्यार्थी म्हणून तेव्हापासून आतापर्यंत मला माझी कोणी जात विचारली नाही, ना माझं गाव विचारलं नाही, ना माझी भाषा विचारली नाही. म्हटलं आम्ही तर असेच व्यवहार करतो. नाही नाही म्हणजे आमच्या तामिळनाडूमध्ये असं असं आहे वगैरे वगैरे. म्हटलं तुम्ही ते विसरून जा. नागपूर हे ते शहर नाही, मुंबई ते शहर नाही, हे सगळे सेक्युलर शहर आहेत. आणि आम्ही जर असं पाहायला लागलो, मी शेवटचे एक दोन मुद्दे मांडतो फक्त, की आम्ही धर्माप्रमाणे जातीप्रमाणे बोलायचंच ठरवलं तर शक्य आहे का ते? तुम्ही आम्ही जे धान्य खातो ते कोणत्या धर्माच्या बाईने बियाणं शेतात पेरलं हे तुम्ही तपासून पाहिलं का? की त्या बाईच्या हातचं मी खाणार नाही म्हणून हॉटेलमध्ये जाऊन जेवतो त्यावेळेला आपण विचारतो का की हा शेफ कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे? त्यामुळे हे जे आहे हे मूळ विषय नाहीत. आणि मूळ विषय आहे की तुम्ही सर्व धर्माच्या लोकांना समान मानून, आता जातींचे काही प्रश्न चालू आहेत आरक्षणाचे वगैरे वगैरे, आपल्याला त्याच्यात पडायचं नाही म्हणून मी पण लिहित नाही त्याच्यावर. मूळ प्रश्न आहे की तुम्ही समाजवाद आणता का? समाजवाद आणला तर तुम्हाला सगळ्यांना शिक्षण द्यावं लागेल. मग जातीचा आणि आरक्षणाचा प्रश्न कुठे आला? गरीब श्रीमंताचा प्रश्न कुठे आला? तुम्हाला नोकऱ्या निर्माण कराव्या लागतील. मग बेरोजगारीचा प्रश्न कसा आला? 77 साली जेव्हा मोरारजी देसाई प्रधानमंत्री होते आणि वाजपेयीजी विदेश मंत्री होते, ते सोव्हिएत युनियनला गेले होते. 60 वर्ष झाले होते सोव्हिएत युनियनचे म्हणून. तिकडून आल्यानंतर मोरारजी एका वेगळ्या कार्यक्रमात बोलले, वाजपेयीजी दुसऱ्या कार्यक्रमात बोलले. काय बोलले? मोरारजी म्हणाले की मी 10 वर्षानंतर सोव्हिएत युनियनला गेलो तर मला तिथे खूप प्रगती दिसली. वाजपेयीजी काय म्हणाले की मी पहिल्यांदाच सोव्हिएत युनियनला गेलो आणि मला कळून आलं की गरिबी ईश्वर निर्माण करत नाही. गरिबी ईश्वर निर्माण करत नाही, मग कोण करतो? तुम्ही आम्हीच, राज्यव्यवस्था. आणि म्हणून मग प्रश्न येतो की तुमची राज्यव्यवस्था कशी आहे, कशावर आधारित आहे? आणि ती जर एका चांगल्या, सिरपूरकर साहेबांनी फार चांगलं आपल्याला सांगितलं की जगातले एक उत्कृष्ट संविधान जर तुमच्या हाती आहे तर त्याचा अंमल न करता आपण दुसऱ्याच गोष्टीचा अंमल करत राहिलो तर मग जे आज घडत आहे ते उद्या घडेल, उद्या घडलं तर परवा घडेल. मग शेवटचा प्रश्न येतो, असं चालू द्यायचं असेल चालू द्या, आणि नसेल चालू द्यायचं उभे राहा. कारण बदल कोण घडवून आणेल?
बदल ज्यांना परिवर्तन पाहिजे आहे तेच बदल घडवून आणतील. आणि मग तुम्ही आम्ही जर परिवर्तनाची भाषा रोज बोलतो तर तुमची आमची ड्युटी आहे, आपलं कर्तव्य आहे की संविधानामध्ये ही जी दोन तत्व लिहिलेली आहेत, समाजवाद आणि धर्मनिरपेक्षता, त्याच्यामधून हजारो लाखो लोकांना चांगलं जीवन मिळणार आहे. समाजवाद म्हणजे काय, तर जे काही तुम्ही संपत्ती निर्माण करता त्याचं न्याय्य वाटप होणे. आज होतो का? नाही होत विषमतेमध्ये. आणि म्हणून ते न्याय्य वाटप जर करून घ्यायचं असेल तर तुम्हाला आम्हाला आग्रही राहायला पाहिजे. म्हणून लोकशाहीमध्ये आग्रही भाषा असणं आणि त्या आग्रही भाषेसाठी आग्रही संघटन असणं हे आपल्या सगळ्यांच्या करता आवश्यक आहे. आणि म्हणून हा जेव्हा विषय देशामध्ये चर्चेला आला, त्याच्यावर चर्चा व्हायला लागली, तेव्हा आम्ही बसलो किंवा आपण सगळ्यांच्या समोर ह्या विषयाची चर्चा करू आणि समाजवाद का आवश्यक आहे. शिक्षणाचं सांगतो की शाळा बंद पडून राहिले ते सगळ्यांना माहीत आहे. नागपूरचे एक प्राचार्य ज्युनियर कॉलेजचे सोव्हिएत युनियनला गेले होते. ते तिकडून आल्यानंतर त्यांचं भाषण झालं, तर ते म्हणाले की मी तिथल्या लोकांना सांगितलं, मी शाळेचा प्राचार्य आहे, मला फक्त शाळा दाखवा. तर त्या शाळेच्या लायब्ररीज, त्या शाळेची व्यवस्था, त्या शाळेची खेळण्याची व्यवस्था, मुलांचं आरोग्य, हे सगळं पाहिल्यानंतर मी त्यांना असं म्हटलं की तुम्ही याच्यावर किती खर्च करता? त्याचं उत्तर जे त्यांनी दिलं तो म्हणजे समाजवाद. त्यांनी म्हटलं की आम्हाला हे मिळालं नसेल, आम्हाला हे मिळालं नसेल पूर्वी, पण आमच्या मुलाबाळांना हे सगळं मिळायला पाहिजे. आणि म्हणून मग आमची जी मुलं बाळ आहेत, खेड्यापाड्यामध्ये आहेत, त्या सगळ्यांना चांगल्या शाळा, चांगलं आरोग्य, चांगली घरं मिळावीत की नाही मिळावीत? आणि मिळायची असतील तर समाजवादाशिवाय पर्याय नाही, धर्मनिरपेक्षतेच्या पेक्षा वेगळा पर्याय नाही. कारण ते दोन्ही शब्द आपल्या संविधानाच्या पहिल्या तीन शब्दामध्ये आहेत, आम्ही सर्व लोक. पुन्हा एकदा धन्यवाद.